नमस्कार, मी प्रसाद बेडेकर. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित स्वच्छता ही सेवा या विशेष स्वच्छता सेवा पंधरवड्याअंतर्गत आपण महानगरपालिकेतील काही अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतो आहोत. या संवाद मालिकेत आज आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी आलेले आहेत बाळासाहेब देशपांडे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर राजूरकर सर. राजूरकर सर हे लॅप्रोस्कोपिक सर्जन आहेत, MS आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते वैद्यकीय क्षेत्रात काम करतात. सर नमस्कार आणि तुमचं या विशेष संवाद मालिकेत स्वागत.
नमस्कार प्रसाद.
स्वच्छता आणि आरोग्य असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही की एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्य क्षेत्रात काम करता. बाळासाहेब देशपांडे रुग्णालय हे नगरमधल्या अनेकांचं अतिशय जिव्हाळ्याचा विषय असलेली जागा आहे. त्यासारख्या ठिकाणी आपण काम करता आहात. तुम्ही या सगळ्या स्वच्छता पंधरवड्याकडे कसं बघता, हा एक पहिला प्रश्न माझा. आणि त्याला जोडूनच दुसरा प्रश्न मी विचारतो की स्वच्छता आणि आरोग्य याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
स्वच्छता ही सेवा 2024 हा अभियान माननीय केंद्र शासन, माननीय महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार अहमदनगर महानगरपालिका हद्दीमध्ये महापालिकेमार्फत 18 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान राबवण्यात येत आहे.
करतो आहोत.
हा जो पंधरवाडा आहे तो 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती आहे, त्या दिवशी राष्ट्रीय स्वच्छता दिवस साजरा केला जातो.
बरोबर.
त्या दिवसापर्यंत ही मोहीम राबवण्यात येत आहे आणि ही मोहीम आपल्या शहरात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात, संबंध देशभरामध्ये विविध स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विविध NGO असतील, स्वच्छतेविषयी काम करणाऱ्या संघटना आहेत, व्यक्ती, नागरिक आणि विविध माध्यमातून ही स्वच्छता मोहीम व्यापक प्रमाणात सुरू आहे.
बरोबर.
आपल्या शहराचा विचार केला तर माननीय आयुक्त यशवंत डांगे साहेब यांच्या पुढाकाराने या स्वच्छता मोहिमेचं उत्कृष्ट नियोजन झालेलं आहे. संपूर्ण 15 दिवसाचं दैनंदिन नियोजन करून अहमदनगर महापालिका हद्दीतील एकही परिसर, एकही सार्वजनिक ठिकाण म्हणा किंवा जिथं सार्वजनिक गर्दीचे जागा आहेत अशा ठिकाणी प्रामुख्याने स्वच्छता मोहीम नियोजित केलेली आहे.
जागा आहे. बरोबर.
या स्वच्छता मोहिमेमध्ये शहरातील प्रत्येक घटकाचा सहभाग वाढावा आणि तो स्वयंस्फूर्तीने यावा, व्यापक वाढावा या दृष्टीने शहरातील शाळा असतील, महाविद्यालय असतील, स्वच्छतेविषयी जाण असलेले नागरिक असतील, वेगवेगळ्या NGO असतील, यांचाही सहभाग त्या माध्यमातून घेण्यात येत आहे. आपल्याला माहिती आहे की 18 सप्टेंबरला सिने अभिनेत्री उर्मिला कानिटकर यांच्या उपस्थितीमध्ये ह्या मोहिमेचं सुरुवात झालेली आहे.
उद्घाटन झालं. हो.
आणि स्वच्छता पंधरवाडा ह्या वर्षीचं थीमच आहे. थीम म्हणजे आपण म्हणतो की स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता.
संस्कार स्वच्छता, बरोबर.
म्हणजे या शब्दामध्येच आता शब्दांची गुंफण माझ्यापेक्षा तुम्हाला उत्कृष्ट येते की प्रत्येकाचा स्वभाव हा स्वच्छ निर्मळ असला पाहिजे, निरोगी त्याच्या आयुष्याच्या दृष्टिकोनातून.
<laughs> बरोबर.
ही व्यापक भूमिका यामागे आहे की स्वभावात जर स्वच्छता असेल ती कशी येते तर संस्कारातून येते.
संस्कारातून येत.
त्याच्यामुळे संस्कार हे आपल्याला व्यापक जडणघडणीत हे रोज दैनंदिन आचरणात असावे या मोहिमेचा उद्देश आहे.
बरोबर.
आणि दुसरं जे आपण म्हटलं की आरोग्य, आता आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्वांना निरोगी सुदृढ राहायला निश्चित आवडेल, परंतु मग आता मेडिकल वैद्यकीय ह्याच्यातून लक्षात घेतलं की हेल्थ म्हणजे काय, आरोग्य म्हणजे काय, तर जागतिक आरोग्य संघटना जी आपल्या संपूर्ण जगाचं आरोग्याविषयी वेगवेगळे वैद्यकीय उपक्रम असतील, आरोग्याचं समूळ उच्चाटनाविषयी किंवा लसीकरणाविषयी किंवा साथीच्या रोगाविषयी जे काम करतं त्याच्या गाईडलाईन्स दिल्या जातात.
बरोबर. हम्म. बर. हम्म.
हे जागतिक स्तरावर जागतिक आरोग्य संघटना ही विविध देशांना प्रत्येकांना ते गाईडलाईन्स देते.
देत असते.
तर जागतिक आरोग्य संघटनेचं ह्या वर्षीचं जे थीम आहे 2024चं, तेच मुळी पहा, माय हेल्थ माय राईट.
हम्म. ओके.
म्हणजे काय, माझं आरोग्य ही माझी जबाबदारी.
हम्म.
जसं आपल्याला कोरोना काळात माननीय आपल्या महाराष्ट्र शासनाने केलं होतं, माझे कुटुंब माझी जबाबदारी, निश्चित तो ते योग्यच होतं आणि परिपूर्ण तो समाजामध्ये व्यापक मेसेज जावा या दृष्टीनेच होतं.
हा. <laughs>
तर माय हेल्थ माय राईट म्हणजे काय की माझं आरोग्याची ही माझी जबाबदारी. मग ते आरोग्य निरोगी राखायचं कसं, निरोगीपणा म्हणजे काय असतो की सुदृढ चांगलं आरोग्य म्हणजे काय, तर त्याच्या आपण व्याख्येकडे येऊ. जागतिक आरोग्य संघटना म्हणते की आरोग्य म्हणजे काय, कम्प्लीट वेलबिंग. कम्प्लीट वेलबिंग म्हणजे काय की it is a state of complete physical, mental, social wellbeing and not merely the absent of disease.
हम्म. Okay.
म्हणजे थोडक्यात काय की आपण आजारी पडलो, कुठला तरी आजार झाला म्हणजे आपण not wellbeing तर असतोच, परंतु याचा अर्थ नाही की बाबा एक आजार पडणं हा फिजिकल आजार झाला, परंतु आपण पाहतो की मेंटल, सोशल आणि सोशल वेलबिंग पण जर चांगली असेल तर ती एक हेल्थ, चांगली हेल्थ, सुदृढ हेल्थ असं आपण म्हटलं जातं.
हम्म. बरोबर. हम्म. राहू शकते. बरोबर आहे.
आता दुसरा मुद्दा येतो की हेल्दी इंडिव्हिज्युअल कशाला म्हणायचं? म्हणजे बाबा मी हेल्दी आहे, मी कसं मानायचं?
बर, कसं समजून घ्यायचं आपण?
हा, मी समजायचं कसं की मी हेल्दी आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे सर.
हा, की आता आपण म्हणतो की हेल्थ म्हणजे काय? आता आम्ही मेडिकल वैद्यकीय क्षेत्रामध्ये आमच्या शिक्षणाचा एक करिक्युलममध्ये आम्ही शिकलेलो आहे की sound mind in sound body.
Body, yes, correct.
म्हणजे कसं, एक निरोगी मन हे निरोगी शरीर, म्हणजे तुम्ही तुमचं निरोगीचं हे व्याख्या असते.
निरोगी शरीर, बरोबर.
आता हेल्दी इंडिव्हिज्युअल आपण कशाला म्हणतो? एक तुम्हाला डेफिनेशन देतो की healthy individual is a person who is well balance bodily and mentally and well adjust to his physical social environment.
Okay.
He is in full control of his mental mere full faculties and can adapt to environmental changes and contribute to the welfare of the society according to his ability.
okay.
म्हणजे थोडक्यात काय आहे की it is a something joyful positive attitude towards life and cheerful acceptance of responsibility.
हा, correct. Yes, हे खूप महत्वाचं आहे sir.
हा, आणि that life put on individual. म्हणजे काय थोडक्यात की आपण म्हणतो की आजकाल तर आता लाईफस्टाईल अशी झालेली आहे, स्ट्रेसफुल झालेली आहे. म्हणजे आपण लहान मुलाचा विचार केला तर त्याचं नर्सिंगचं एज्युकेशन असेल, नर्सरीचं, नंतर upper KG, lower KG, first to 10, 10 to 12th, म्हणजे त्याला काय बनायचंय, पुढं काय मिळवायचंय.
बरोबर. पहिली, दुसरी
मोबाईल आता सध्या डिजिटल युग आहे, डिजिटल युगाचे स्ट्रेस आउट वेगळे आहे.
<laughs> वेगळे आहेत.
म्हणजे शिक्षण आहे, करिअर आहे, नंतर करिअरचे गोल्स आहेत, फॅमिलीचे गोल्स आहेत, हे सर्व स्पर्धात्मक जग झालेलं आहे.
अगदी खरं.
या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःचं हेल्थ जपायचं असेल तर फक्त आपण म्हणतोय की सध्या डायबिटीसचं प्रमाण, ब्लड प्रेशरचं प्रमाण, हृदयाचे आजार किंवा किडनी विकार, इवन मानसिक आजार इतके भयानक प्रकारे वाढलेले आहेत की आपण कुठल्याही फिजिशियन किंवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये गेलो तर गर्दी अपुरीच पडते आणि शासकीय यंत्रणा सक्षम नाही आहे, त्याच्यामुळे खाजगीमध्ये लोकांचा ओढ उपचारासाठी वाढतोच आहे.
बरोबर. तुफान गर्दी. <laughs> वाढतोय.
मग हा सगळा विचार केला तर हेल्दी आपण कसं राहायचं?
हा, हे कशाच्या माध्यमातून आपण राहू शकतो?
हा हा
अडचणी खूप आहेत, पण त्याच्यावरचा मार्ग काय?
बरोबर. आता हेल्दी कसं राहायचं तर आपल्याला फिजिकल हेल्थ हवी आहे. तर फिजिकल हेल्थ हवी हवी असेल तर आपल्या सवयी असतील, नंतर आपलं आचरण असेल, आपले विचार असतील, आपलं शरीर मजबूत, सुदृढ, निरोगी ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं.
बरोबर. हा.
मग आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया की मग फिजिकल नीड ज्या आपण गरजा आपण करणार आहे त्याचा स्वच्छतेशी काय संबंध आहे? तर स्वच्छता ही आपण असं विचार करू की वैयक्तिक स्वच्छता असते, स्वतःच्या शरीराची चांगली योग्य प्रकारे निगा राखणे, ही एक वैयक्तिक स्वच्छता झाली.
बरोबर.
नंतर कौटुंबिक स्वच्छता म्हणजे घरगुती स्वच्छता आली, कुटुंबातील स्वच्छता.
बरोबर.
एक साधं उदाहरण छोटं छोटं देतो मी. वैयक्तिक स्वच्छतेमध्ये आपण असं असतं की बाबा वैयक्तिक स्वच्छता म्हणजे आपले आपण शाळेपासून शिकतो, नख वेळेवर कट करणं, केस वेळेवर कट करणं, किंवा मग वैयक्तिक सकाळी उठल्यानंतर चूळ भरणं, दाताची स्वच्छता, नंतर मलविसर्जन असेल, अंघोळ असेल, हे वैयक्तिक स्वच्छतेचं हे आपण नित्यकार्य दैनंदिन करतो, नकळत करतो.
दात घासणं, बरोबर. नित्य कार्य आहे. अगदी अगदी न कळत करतो.
नंतर कौटुंबिक स्वच्छता आहे की घरातला जो आपण आवरावरी म्हणतो, स्वच्छता म्हणजे आवरावरीच, की अंथरुण उठल्यापासून बाबा आपण अंथरुणाची घडी घालण्यापासून ते आपण परत झोपायला बेडवर जाईपर्यंत, म्हणजे आपण छोट्या छोट्या कामामध्ये आईला मदत करणं, वडिलांना मदत करणं, किचनमध्ये मदत करणं, ते आवरणं, मग ही म्हणजे स्वच्छतेचाच हा भाग आहे.
अंथरुणाची घडी घालण्यापासून जाईपर्यंत
नकळत स्वच्छतेकडे आपण हा ओढले जातो आणि ही आपल्या सवय लहानपणापासून बाळ अंगी ऑलरेडी आलेली आहे.
जातो. आलेली आहे.
मग परिसर स्वच्छता असते की आपलं घर आहे बाबा, घराचं अंगण आहे. आपण लहानपणी असं ऐकलंय की संध्याकाळच्या वेळेस घरदाराची स्वच्छता करायची, अंगणाची स्वच्छता करायची, तुळशी पुढे किंवा घराच्या आत देवापुढे एक नंदादीप लावायचा.
हम्म.
सायंकाळचे आपण सायंकाळची काय म्हणतो ती हे म्हणायचं. त्याच्याप्रमाणे म्हणजे कसं हे एक सवयीचा भाग आहे.
अगदी खरं आहे.
त्यानंतर परिसर स्वच्छता असते. परिसर स्वच्छतामध्ये माझ्या घरासमोर, दारासमोर, माझ्या शेजारी जवळपास कचरा साठू न देणे, कुठल्याही गोष्टीचं अशी अडचण अडगळ निर्माण होऊ न देणे.
म्हणजे आपण त्याच्याकडे त्या दृष्टीनं बघितलं पाहिजे.
हा,
हा एक फार महत्वाची गोष्ट आहे सर, की आपण ही जी स्वच्छतेकडे जाणारी आपली जी लाईफस्टाईल आहे त्याला आपण त्या पद्धतीनं अंगीकारलं पाहिजे.
बरोबर.
दुर्दैवानं ते थोडंसं सध्या जरा कमी होताना दिसतंय, त्यामुळे आरोग्याचे प्रश्न अधिक निर्माण होत आहेत असं नाही वाटत?
थोडक्यात विचार केला तर आजचं जे स्पर्धात्मक म्हणा किंवा धावपळीचं जीवन झालेलं आहे, लोकांच्या म्हणजे वैयक्तिक आणि कौटुंबिक पातळीवर प्रायोरिटी बदललेल्या आहेत.
बर.
आणि आपण पाहतोय की काही गोष्टींचा वापर पण भरमसाठ वाढलेला आहे. उदाहरणार्थ किंवा बाहेरचे खाद्यपदार्थ किंवा खाणं असो किंवा खरेदीकडे जो कल वाढलेला आहे, सुबत्ता आली म्हणजे ते गोष्ट आलेलीच आहे.
खाद्यपदार्थ. बरोबर.
दुसरी गोष्ट प्लास्टिकचा किंवा आधी लहानपणी आपण असायचं की घरून पिशवी घेऊनच सामान आणायचं, किराणा वाहन सामान आणायला जाताना सुद्धा घरच्या पिशव्या पाच सहा घेऊन जायला लागायच्या, जायचं ही सवय होती, काही त्याच्यात लाज वाटायची नाही किंवा वेगळं वाटायचं नाही, काही वाटायचं नाही.
बरोबर. बरोबर. सवय होती. <laughs>
मग आता पिशवी न्यायला लाज वाटते किंवा कमीपणा वाटतो. आपण समोरच्याकडून आता पैसे देऊन मॉलमध्ये पिशवी पण घेतो आपण, कागदी म्हणा किंवा अशी जाडी पिशवी.
पिशवी. <laughs>
तर हा आर्थिक सुबत्तेचाही ह्याच्यावर परिणाम झालेला आहे.
ओके.
आणि स्वच्छता आणि आरोग्य नक्कीच ह्या म्हणजे निरोगी आयुष्याच्या दृष्टीनं दोन चाक आहेत.
चाक आहे ती. बरोबर.
म्हणजे वैयक्तिक स्वच्छता असेल तर आपण निरोगी आयुष्य जगू शकतो, कौटुंबिक स्वच्छता असेल तर कुटुंब तुमचं स्वस्थ निरोगी राहील, परिसर स्वच्छता असेल तर तुमचा कॉलनी परिसर, समाज सुस्थितीत राहील, निरोगी राहील.
बरोबर. बरोबर.
आणि ह्याचा परिणाम पूर्ण आपल्या देशभराच्या आर्थिक जडणघडणीवर होतो.
एकावर एक सगळ्या त्या गोष्टी अवलंबून आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हा, बरोबर.
जर आपण वैयक्तिकरित्या व्यवस्थित आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं, त्याची आपण प्रॉपर केअर केली, तर नॅचरली एक व्यक्ती असेल चांगली तर मग एक कुटुंब चांगलं होतं, मग एक समाज चांगला होतो, आणि समाज चांगला झाला की नॅचरली राज्य, देश चांगला होतो.
समाज, देश.
वैयक्तिक आरोग्याकडे आज सगळ्यात मोठ्या कोणत्या समस्या आहेत असं आपल्याला वाटतं, की कुठल्या गोष्टींमुळे आपलं वैयक्तिक आरोग्य आणि पर्यायानं सामाजिक आरोग्य धोक्यात आलंय
आता आपण प्रसाद, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 2 वर्षापूर्वी संपूर्ण देशात, जगभरामध्ये कोविड पॅन्डेमिक आजार आला आणि सगळ्यांना त्या कोविडमुळे आपल्याला वैयक्तिक स्वच्छतेला खूप महत्त्व दिलं.
जगात? करेक्ट.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कोविड हा श्वासाद्वारे म्हणजे हवेतून पसरणारा तो निमोनियाचा आजार होता.
बरोबर.
तो कुठून दुसऱ्या देशातून पसरला, जगभरात पसरला. आपल्याकडे तर भयंकर हाल झाले, खूप जण, खूप मॉर्टॅलिटी वाढली त्याच्यामुळे.
बरोबर.
परंतु मग कोविडमध्ये मूळ सूत्र काय होतं की तुम्ही आजारी असाल तर घरातच थांबा, म्हणजे कंटेन युअरसेल्फ, आणि तुम्ही तुमचा आजार दुसऱ्याला होऊ न द्या नये म्हणून काळजी घ्या, म्हणजे तुमच्यापासून दुसऱ्याला आजार होणे हे वैयक्तिक जबाबदारी होती.
काळजी.
नंतर खोकताना, शिंकताना रुमाल ठेवा किंवा नाकातोंडावर हात ठेवा.
बरोबर.
ही कितीच बेसिक गोष्ट होती. तुमचे हात वारंवार स्वच्छ पाण्याने धुवा, इतर कुठल्याही वस्तूला स्पर्श करू नका, नाकातोंडाला वारंवार हात लावू नका. बरं, ही बेसिक गोष्ट आहे.
Basic hygiene.
हा बेसिक हायजीन आहे की तुमचं हाताची स्वच्छता, तुमच्या नाकातोंडातूनच जे आजार आपले जातात, एक तर श्वसनातून जातात, नंतर अन्न पाण्याद्वारे तोंडाद्वारे जातात.
म्हणजे आपण आपलं बेसिक हायजीन थोडंसं बिघडवून टाकलंय असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
सर, आता आपण आपल्या शेवटच्या भागाकडे येऊया. गेली अनेक वर्ष तुम्ही या क्षेत्रात काम करत आहे. तुम्ही आता खूप गोष्टी समजावून सांगितल्या. Sound mind in sound body ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आज या पंधरवड्याच्या निमित्तानं या संवादाच्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन करू इच्छिता नागरिकांना, की काय करणं अपेक्षित आहे आम्ही?
स्वच्छता ही सेवा 2024 ही मोहीम दरवर्षी प्रमाणे यावर्षी पण सुरू आहे. स्वच्छता मोहिमेमध्ये आपण जन्मल्यापासून शाळेमध्ये आपण स्वच्छतेविषयी आपले कुटुंबाकडून, आईवडिलांकडून, आपल्या गुरुजनाकडून आपण त्यांच्याप्रमाणे आपली जडणघडण होते.
अनेक गोष्टी वाचतो, पाहतो.
परंतु स्वच्छतेचा जो मूल मंत्र आहे की तो कधीच सोडायचा नाही, की वैयक्तिक स्वच्छता पाळणं असो, कुटुंबातील असो, परिसर असो. आता आपण पाहतो की स्वच्छतेमुळे आता परिसरामध्ये आपण साधं उदाहरण सांगतो की आपण फळं विकत घेतो किंवा भाज्या विकत घेतो. फळामध्ये एक जरी समजा आंब्याची पेटी घेतली, एक नासका आंबा असेल तर काय करतो तो शेजारच्याही आंब्यांना तो खराब करतो. सगळे आंबे ती पेटीच खराब होऊ शकते.
खराब होऊ शकते, बरोबर.
तसंच पालेभाजी आहे, पालेभाजी जुडी एखादी जुडी जर नासकी खराब असेल तर ती सगळी संबंध जुडी खराब करू शकते. म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही जिथं राहता, जिथं रहिवास करता त्या परिसरामध्ये अस्वच्छ परिसर असेल तर ते नक्कीच रोगाचं निमंत्रण आहे. ते अस्वच्छतेमुळे कचरा असेल, कचऱ्यामध्ये विविध घटक असतात, पालापाचोळा असेल, प्लास्टिक असेल किंवा खरकट किंवा इतर निर्माल्य असेल किंवा आपण आता प्लास्टिक हे म्हणतोय डिजिटल जे आहे समजा ई वेस्ट असेल, ह्याचं काही जणांचं विघटन होतं, काही जणांचं होत नाही.
ई वेस्ट.
मग त्याच्यामधून म्हणजे एक आपण म्हणतो की परिसरातून मग काही गोष्टी त्या पाण्यात सडल्या जातात, पण पाण्यातून मग ते जमिनीत जातात.
बरोबर. जातात, अजून खराब होतात. हा.
म्हणजे तो आता आपण त्या जवळ जाऊ शकत नाही कारण दुर्गंधी येते, म्हणजे वास येतो, घाण होते.
बरोबर.
दुसरी गोष्ट, त्याच्याशी संपर्कात आलं तर त्वचेचे विकार, इतर काही अडचणी येऊ शकतात. त्याद्वारे श्वासातून काही इतर ॲलर्जिक कंडिशन, निमोनिया किंवा इतर काही गोष्टी होऊ शकतात. बरं, परिसर तिथं घाण असेल तर माशाचा प्रादुर्भाव वाढला तर माशामुळे मग विविध घटकाचं ते दूषित अन्न होणं किंवा पाणी होणं किंवा त्या माशाद्वारे आजार आले, मग डास उत्पत्ती झाली, डासाद्वारे विविध आजार झाले.
बरोबर.
बरं, ते पाणी आपण नंतर जे पाण्यातून कुठलंही पाणी जमिनीतून बोरवेलद्वारे आपण वापरतो किंवा ते नदीमध्ये जातं, मग नदी प्रदूषित झाली तर पिण्याचे पाण्याचे स्रोत प्रदूषित होतील, त्याद्वारे विविध पाणीजन्य आजार, जलजन्य आजार होतील.
प्रदूषित होतात.
मेन महत्वाचा मुद्दा आहे की आपण रोज दैनंदिन श्वास घेतो, हवेचं प्रदूषण हे आपण निश्चित आपण कानाडोळा करतो. आजकाल वाहनांचा वापर वापरलेला आहे, धूर किंवा धूळ ही संबंध परिसरामध्ये ही सायंकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला जास्त प्रमाणात असते. मग धुळीमुळे श्वसनाचे आजार खूप झपाट्याने वाढतात, ॲलर्जिक कंडिशन वाढतात. म्हणजे आपण असा विचार केला पाहिजे की आपण पुढच्या पिढीला स्वच्छ, निरोगी परिसर किंवा आपलं शहर किंवा आपला देश का नाही देऊ शकत? हे सगळं आपल्या हातात आहे.
बरोबर.
बरं, आपण जबाबदारी नाही, आपली ही आवड म्हणून स्वच्छतेचा मंत्र जपला पाहिजे.
बरोबर.
आवड म्हणून केलं तर कुठलंही काम हे ओझं नाही वाटत, तो सवयीचा भाग होतो. आणि आपल्या स्वच्छता ही घरापासून सुरू केलं पाहिजे. स्वच्छता करणं ही एक त्या स्त्रीची जबाबदारी नाही. बऱ्याच वेळेस पुरुष मंडळी असतात किंवा झाडलोट साफसफाई काय स्त्रियांचे काम आहे, घरातले, तसं नाही. तर ही स्वच्छतेची जबाबदारी घरातला परिसर जो आहे, आतला असेल बाहेरचा असेल, हे सगळ्यांनी मिळून आठवड्यातून एकदा चांगल्या प्रकारे फॅनपासून बाथरूम टॉयलेट असतील, भिंती असतील, आता पावसाळ्याचे आजार आहेत तर कुठेही पाणी साचू न देणं, त्याच्यामुळे डास उत्पत्ती होते, ह्या गोष्टी ह्या नियमित आणि निरंतर करायला पाहिजे.
सगळे हे करणं अपेक्षित आहे.
यासाठी कुठल्या मोहिमेची किंवा पंधरवाड्याची गरज भासली नाही पाहिजे.
हे वर्षभर करण्यासारख्या गोष्टी आहेत.
हा, तर
म्हणजे आपण आपला परिसर, आपला घराचा भाग हे स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे.
येस,
मला वाटतं नागरिकांनी एवढ्या जरी गोष्टी केल्या तरी आपलं कौटुंबिक आणि सामाजिक आरोग्य चांगलं व्हायला मदत होईल.
बरोबर.
नक्कीच. सर, तुम्ही आलात आणि खूप महत्वाच्या काही गोष्टी तुम्ही आरोग्याच्या संदर्भातल्या आणि पर्यायानं स्वच्छतेच्या संदर्भातल्या सांगितल्या, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्हाला या स्वच्छता सेवा पंधरवड्यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद सर. वैयक्तिक स्वच्छता जर आपण पाळायला सुरुवात केली तर निश्चितच त्याचा परिणाम आपल्या कौटुंबिक आणि सामाजिक स्वच्छतेवर होतो. कारण sound mind lives in a sound body असं म्हटलं जातं. नक्कीच याचा विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे आणि आपण आपल्यापासून जरी सुरुवात केली तरी तो एक मोठा उपक्रम ठरेल, यात काही शंका नाही. भेटूयात पुढच्या नवीन भागात नवीन अधिकाऱ्यांसह. धन्यवाद.